8 कोटीच्या MD drugs प्रकरणाचा पर्दाफाश, साकीनाका पोलिसांची वसईत मोठी कारवाई. मुंबईतील साकीनाका पोलिसांनी 8 कोटी रुपयांच्या MD drugs प्रकरणाचा मोठा भांडाफोड करत वसईतील एका सिमेंट ब्लॉक बनवणाऱ्या कंपनीवर छापा टाकून चकित करणारी माहिती उघड केली आहे. वसईतील कामनगाव परिसरात MK green cement block या नावानं सुरू असलेल्या सिमेंट कंपनीत प्रत्यक्षात MD drug तयार करणारी गुप्त फॅक्टरी चालवली जात होती. या धाडीत साकीनाका पोलिसांनी तब्बल 4 किलो MD drug जप्त केला असून या अंमली पदार्थांची बाजारातील किंमत सुमारे 8 कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईत पोलिसांनी सादिक शेख, शिराज पंजवानी आणि सय्यद इराणी या तिघांना अटक केली आहे. हे तीनही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. या प्रकरणाचा उगम साकीनाका परिसरात अटक करण्यात आलेल्या एका आरोपीकडून झाला. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वसईतील फॅक्टरीवर छापा टाकण्यात आला. दरम्यान या ड्रग्ज प्रकरणाचा मुख्य सूत्रधार अद्याप फरार असून साकीनाका पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. IndiaNewsr7 Mumbai प्रतिनिधी.
24 एप्रिलला साकीनाका पोलीस स्टेशनच्या अंमली विरोधी पथकाचे API one way, PSI परदेशी, आमचे स्टाफ खैरमोडे, पवार, करांडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सेंट जूड चौकाच्या जवळ साकीनाकामध्ये एक इसम हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे. यावरून सादिक शेख याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 53 ग्रॅम MD, अंदाजे किंमत 10 लाख रुपये हा त्याच्याकडून जप्त करण्यात आला. पुढील तपासामध्ये चौकशी केली असता हा जो काही MD पदार्थ आहे हा कुठे बनवला जातो याचा शोध घेतला आणि आमच्या या पथकाने अथक परिश्रम करून, मेहनत घेऊन 60 तासाच्या आत कामगाव वसई या ठिकाणी असलेला MK green हा सिमेंट ब्लॉक बनवण्याचा जो कारखाना होता, त्या कारखान्यामधील एका शेडमध्ये छापा टाकला आणि या शेडमधून MD बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे. या कारवाईमध्ये त्या ठिकाणी आम्हाला 4 किलोचा MD पदार्थ मिळालेला आहे. त्याच प्रकारे MD बनवण्यासाठी उपयोगी असणारं सेंट्रिफ्युगल मशीन की जे शुद्धीकरणासाठी आणि त्याचप्रमाणे लिक्विडपासून सॉलिड बनवण्यासाठी वापरलं जातं आणि दोन रेफ्रिजरेटर 300 लिटर कॅपॅसिटीचे की जे हे स्लो कुलिंग करून जो काय सॉलिड MD बनवलेला आहे त्याचं क्रिस्टलायझेशन करण्यासाठी वापरलं जातं, हे तिथून जप्त केलेले आहे. एकूण जी काही कारवाई आहे ही 4 किलो 53 ग्रॅम MDची आहे आणि याची मार्केट व्हॅल्यू ही साधारणतः 8,04,62,000 इतकी आहे. आमच्या साकीनाका पोलीस स्टेशनने सलग 2023मध्ये एक कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे, सन 2024मध्ये दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत आणि सन 2025मध्ये आतापर्यंत हे दोन, एक लखनौचा एक कारखाना आणि हा वसईचा एक कारखाना, असे दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत. यामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. हे तिन्ही आरोपी हे सप्लाय चेन मधील आहेत. मुख्य आरोपीचा शोध चालू आहे, तर त्याच्यामध्ये तपास अजून चालू आहे.